नमस्कार, माझं नाव नवनाथ मोहन किरवले. मी आज गुण संस्थेअंतर्गत चलबुर्गा जिल्हा परिषद शाळेत आलो होतो. त्या अंतर्गत बघितलं की सर्वात एक सुशिक्षित आणि समृद्ध लहान मुले दिसली इथे. एक बघितलं गेलं तर पहिली ते आठवीपर्यंतची ही शाळा असून इथे प्रत्येक लहान लेकराला बेसिकपासून ते ॲडव्हान्सपासून इंग्लिश, आपला समज आहे की इंग्लिश शिकलं की फार समृद्ध मानलं जातं, पण इथे पहिली ते आठवीपर्यंतचे असे विद्यार्थी काही बघितले आपण वैयक्तिकरित्या की फार ॲडव्हान्स लेवलचे ते वाक्य बोलतात किंवा एक एक लाखपर्यंत त्याने सेंटेन्स बनवलं गेलं आहे. असे मला वाटत नाही की आज इंग्लिश स्कूलमधले लेकरं देखील हे बनवतील. इथले सर्वच टीचर वर्ग असतील हे फार एज्युकेटेड आणि एक जे प्रायव्हेट संस्थेकडे आजकाल लोकांचा कल आहे त्यापेक्षाही जास्त ॲडव्हान्स लेवलचं जर शिक्षण बघितलं गेलं तर जिल्हा परिषद चलबुर्गा शाळेत मला आज बघण्यात आलं. एक सामाजिक सेवा देखील लहान मुलांनी केलेली आहे आणि त्यांच्या पाल्यांनी देखील आणि गुरुवर्गांनी देखील केलेली आहे. प्रत्येक तुम्ही बघितलं तर एक सर्वच प्रकारचे झाडे तुम्हाला इथे दिसतील. एक आंबा असेल किंवा चिंच असेल, पिंपळ असेल, वड असेल आणि झाडे प्रत्येक लहान लहान लेकरांनी स्वतः वैयक्तिकरित्या यांचं पालनपोषण केलं आहे आणि त्या प्रत्येक झाडावर त्यांचं वैयक्तिकरित्या नाव, तो कितवीला आहे, त्यांनी किती झाडे लावलीत, हे सर्व सर्व तुम्ही बघितलं गेलं तर तुम्ही चलबुर्गा ह्या जिल्हा परिषद शाळेत येऊन बघू शकता. त्यांनी प्रत्येकाने स्वतः वैयक्तिकरित्या पाणी घातलेलं आहे. आणि शाळेत तुम्ही येऊन बघितला तर शाळेमध्ये प्रत्येक शाळेमध्ये तो किती बाय कितचा आहे, शाळाचा वर्ग किती आहे, त्याचा फूट कितीमध्ये आहे आणि एका विद्यार्थी किती आहेत, प्रत्येक समाजसुधारकाची तुम्हाला फोटो दिसेल, प्रत्येक समाजसुधारकाचं नाव दिसेल. प्रत्येक पहिलीपासून ते आठवीपर्यंतच्या प्रत्येक वर्गामध्ये पाड्याचं स्पेसिफिक मेन्शन केलेलं असेल, पुन्हा ग्रामर स्पेसिफिक मेन्शन केलेलं आहे, पुन्हा एक भौगोलिक एरियासुद्धा कोणता जिल्हा कुठे आहे, तालुका कुठे आहे, सर्व सर्व ह्याच्यामध्ये ह्या वर्गामध्ये स्पेसिफिक मेन्शन केलं. आता जर सातवी आठवीचे जे काही विद्यार्थी आपण बघितले, त्यांच्याकडे अशीच काही स्किल बघितले आपण की त्यांना कॅम्प्युटर देखील चालवता येतं, पुन्हा टायपिंग करता येते. आजकालचे जे 12वी ग्रॅज्युएशन झाल्यानंतरही काही लोकांना टायपिंग करता येत नाही. इथल्या लेकरांना हे सातवी आठवीच्या लेकरांना इतकी संधी भेटली, हे फार मोठं कौतुकवान गोष्ट आहे. हे आम्ही गुण संस्थेअंतर्गत आम्हाला पोळे सरांनीच आमंत्रण केलं होतं. धन्यवाद.